नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, mazi sheti या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समितींचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक सहा हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्रे एकोणावीसशे पाच, जास्तीत जास्त दर एकवीसशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक दोन हजार सातशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोनशे पन्नास, सरसंद्रे चौदाशे, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक सोळाशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंत्रे तेराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक तीन हजार एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी तीनशे, सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक पाच हजार. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक पाच हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी पंधराशे, सरसंद्रे दोन हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आठ हजार तीनशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्रे सतराशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर mazi sheti या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.